नमस्कार, Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी इव्हिनिंग स्नॅक्स करते आहे. स्नॅक्सचे 3 प्रकार करणार आहे मी आज. तर 3 प्रकार मी करणार आहे. एक आहे मूगवडे, दुसरं आहे उडदाच्या डाळीचे वडे आणि तिसरं आहे कॉर्नपासून केलेली भजी म्हणा, वडे म्हणा, असं आहे. इव्हिनिंगला तुम्ही चहाबरोबर हे तिन्ही प्रकार आवडीने खाऊ शकता, सगळ्यांना आवडतील असेच आहेत. तर मूगवड्यांसाठी काय केलं आहे, तर मुगाची डाळ, मी अख्खी मुगाची डाळ, सालासकटची नाही, साधी डाळ 4 तास भिजत घातली आणि मग ती उपसून घेतली आणि चांगली निथळून टाकलं, पाणी चाळणीमध्ये घालून अगदी कोरडी केली, म्हणजे त्याला पाणी अजिबात राहू दिलं नाही. आणि मिक्सरमध्ये उघडबंद उघडबंद करून किंवा थोडं थोडं फिरवून जाडसर दळून घेतली ती. त्याच्यामध्ये मग आलं मिरची लसूणची पेस्ट घालणार आहे. मग तशी अख्खी थोडीशी डाळ काढून ठेवणार आहे भिजलेली, ती घालायची आहे त्याच्यामध्ये. थोडे मिरे, कढीपत्ता, मीठ आणि असं करून ते मिक्स करून त्याची भजी कोरडी आणि छान कुरकुरीत होतात, ती करणार आहे. उडदाच्या डाळीची भजी आपण दहीवड्याला वगैरे करतो तशा तऱ्हेचीच होणार आहेत ती, पण ती काय आहे त्याच्यामध्ये मी खूप फेटून घ्यायचे. उडदाची डाळ पण तशीच मी 4 तास भिजत घातली होती आणि मग नंतर ते असं पाणी उपसून दळलेली आहे, त्याच्यात थोडं पाणी घालून सैलसर थोडीसं ठेवायचं, आपण दही वड्याला करतो त्याप्रमाणे. मग त्याच्यात कढीपत्ता, मिरं, आणखीन मिरच्यांचे तुकडे आणि मीठ असं घालून ती खूप फेटायचं ते आणि ती भजी करायची. तिसरी कॉर्नची भजी करणार आहे, ती म्हणजे कॉर्न, स्वीट कॉर्न आहे, ते उकडून घेतलेले आहेत दाणे, ते उकडून ते सुद्धा क्रश करायचे, पण अगदी थोडेसे, म्हणजे ते आपण तळताना ते फुटू नये किंवा उडू नये अशा तऱ्हेने थोडंसं क्रश करायचे. मग त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचे, बटाटा घालायचे, 2 बटाटे सोललेले क्रश करून घालायचे. मग त्याच्यात मिरे, आणखीन आलं मिरचीची पेस्ट थोडीशी घालायची, कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स होईल असं करायचं, म्हणजे पोरिंग ह्याच्यामध्ये घालता येतील भजी त्या प्रमाणामध्ये कॉर्नफ्लॉवर घालायचं, मिक्स करायचं आणि त्याची भजी करायची. असे 3 प्रकार मी करते आहे. तर आता बघूया काय काय साहित्य लागते ते इथे दाखवते तुम्हाला मी. हे बघा, हे मक्याचे दाणे आहेत उकडून घेतलेले, ते थोडेसे क्रश करून घेतले, अख्खेच दिसत आहेत बघा, अख्खे दिसतील असे घेतले. त्याच्यामध्ये अख्खे पण उकडलेले दाणे टाकणार आहे, म्हणजे जरा छान लागतील त्याच्यामध्ये. 2 बटाटे आहेत सोललेले, ते क्रश करून टाकणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर घालून मीठ घालून आलं मिरचीची पेस्ट घातलेली आहे, ह्याचे आपण भजी करायची. दुसरा हे आहे मूगवडे. ह्याच्यामध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे ही अर्धवट अशी अर्धबोबडी म्हणायचं त्याला, असं क्रश करून घेतलं, पाणी अजिबात नाही, कोरडी आहे ती. त्याच्यात आलं मिरची आणि लसूण पेस्ट घातली आहे. अख्खे थोडेसे मूग ह्याच्यात घालायचे आणि कांदा घालायचा चिरलेला, एक मध्यम आकाराचा बारीक चिरून कांदा घेतला आहे. मीठ आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं, मिरे असं घालून याची अशी छोटी छोटी भजी कुरकुरीत तळून घ्यायची. नंतर ही उडदाची डाळ आहे, ते आपण दहीवडाला करतो तशी पाणी घालून व्यवस्थित मऊ शिजवून घेतली. ही थोडीशी पाणी घालून फेटावं लागेल खूप ह्याला. मग मिरं, अख्खं मिरं घालायचं आहे, कढीपत्ता, थोडेसे मिरचीचे तुकडे असं करून बोंडा घालायची मोठी अशी, ती खूप फुलतील, खूप फेटून घातलं की छान होतात ती. तसे तीन प्रकार मी करते. हे ह्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे. मिरच्या थोड्या लागतील आपल्याला, कोथिंबीर घालायची, मिरे लागणार आहेत, मीठ, आलं आणि लसूण त्याच्यात घातली आहे आणि कढीपत्त्याची पानं, ही सगळं साहित्य लागणार आहे. आता मी पहिल्यांदा करते आहे मुगवडे. तर हे आधी तयार करून घेतले, सांगितल्याप्रमाणे तयार करून घेते. मीठ घालायचं याच्यात, काय काय घालायचं ते घालते आणि मग आपण मंद गॅसवरती उकळता झालं, उकळलं व्यवस्थित तेल की मग ते टाकायचे, मंद गॅसवर तळून घ्यायचे. हे बघा, पहिला प्रकार मी करते मुगवडे. तेल तापलं आहे, आता मी टाकते. मगाशी सांगितले तेच प्रमाणामध्ये सगळं मिक्स केलं आहे मी, मगाशी सांगितलं तेच केलं आहे. आता फक्त आपण हाताने घालायचे, असे अगदी गच्च नाही करायचे, असे असे सुट्टे सुट्टे सोडायचे म्हणजे कुरकुरीत होतात. अशी मध्यम गॅस करायचा. हे बघा, मुगवडे तयार आहे. आता उडीद वडे टाकते आहे, ते चांगलं फेसून घ्यायचं आहे हे आणि मगच टाकायचे, हाताने फेसून घ्यायचं मग टाकायचे, छोटे छोटे टाकायचे, चांगले फुलतात ते. मी तळून घेते आता. हे बघा, मुगवडे तयार आहे आणि उडदाचे वडे पण तयार आहे. तर मी कॉर्नची भजी घालते थोडी थोडी. कॉर्नची भजी घालताना कॉर्न अख्खे असतात ना, ते लांब राहायचं, फुटू शकतात ते अर्धवट क्रश केले तरी, जरा लांब हे करून करायचं, त्यांनी भजी कुरकुरीत होतात, हे लक्षात ठेवायचं. हे बघा, तीन प्रकारची भजी किंवा वडे इव्हिनिंग स्नॅक्स तयार आहे. बघा, हे बघा, संध्याकाळी चहाच्या बरोबर खायला 3 प्रकारची भजी किंवा वडे कुरकुरीत अशी केलेली आहे. कारण चहाच्या वेळेला नेहमी आम्ही फरसाण किंवा वेफर्स किंवा बिस्किटं अशी खाल्ली जातात, तर त्याच्याऐवजी हे काहीतरी चटपटीत असं करावं असं मला वाटलं, म्हणून इव्हिनिंग स्नॅक्ससाठी हे केलेलं आहे. कशी काय वाटली तुम्हाला माझा हा व्हिडिओ आणि ही रेसिपी? नीट तुम्ही बघितलीच असेल तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आणखी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.